जय सावरकर. मी श्रीनिवास विजय कुलकर्णी, Swatantryaveer Samajik Sanstha संस्थापक अध्यक्ष. आज मी तुमच्यासमोर येण्याचे दोन मुख्य कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे आज 1 मार्च 2024, आज स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचा चौथा वर्धापन दिन, म्हणजे ही संस्था आज 5व्या वर्षात पदार्पण करीत आहे. आजपर्यंत या संस्थेने 200हून अधिक उपक्रम घेतले. महाराष्ट्रात आज या संस्थेचं 13 जिल्ह्यात काम सुरू आहे. त्यामुळे या संस्थेचे जे काही पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, या सर्वांनी जे आजपर्यंत साथ दिली आहे त्या सर्वांना आज मी धन्यवाद म्हणण्यासाठी इथे आज आलेलो आहे. या सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा देखील सर्वांना. आणि हे 5 वर्ष आपलं खूप मोठं असणार आहे. यात बरेच उपक्रम तुम्हाला बघायला मिळतील, बरेच नवनवीन कार्यक्रम बघायला मिळतील, नवीन योजना बघायला मिळतील. अशीच तुम्ही सर्व साथ द्या आणि आपल्या सावरकरांच्या विचारांचं जे आपण कार्य हातात घेतलं आहे ते आपल्याला असंच पूर्ण करत वाढवत राहायचं आहे. आणि आता दुसरं जे कारण आहे ते म्हणजे आत्ताच सावरकर आत्मार्पण दिन संपन्न झाला. या दिनानिमित्त स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे महाराष्ट्रात ठिकठिकाणी जवळपास 12 ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. 12 ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन सावरकरांना अभिवादन करण्यात आलं. हे कार्यक्रम म्हणजे सर्वप्रथम पिंपरी चिंचवडमध्ये सावरकर दौड हा कार्यक्रम घेण्यात आला. सर्व सावरकरांनी चार भिंतीच्या आत कार्यक्रम न घेता कुठेतरी रस्त्यावर येऊन आपली ताकद दाखवावी या उद्देशाने हा कार्यक्रम सावरकर दौडचा निगडी येथे घेण्यात आला आणि जवळपास 300पेक्षा अधिक शालेय विद्यार्थ्यांनी, पालकांनी यात सहभाग घेतला आणि एकूण जवळपास 700 लोकांनी यात सहभाग घेतला. यात काही संस्कृत आणि मराठी शिक्षकांना सन्मानित देखील करण्यात आले. त्याचप्रमाणे पुणे शहरात देखील सहयोगी संस्था म्हणून 2 कार्यक्रमात ही संस्था सहभागी होती. त्यात एक कार्यक्रम जो होता तो कालजयी सावरकर या म्हणजे निवडक कालजयी सावरकर म्हणजे जे लेखक आहेत सावरकरांवर लेख लिहिणारे त्यांच्यात काही निवड केलेल्या लेखांचा एक पुस्तक प्रकाशन सोहळा होता. त्या कार्यक्रमात देखील संपन्न करण्यात आला. त्याचप्रमाणे एक सुंदर असे चित्रकार योगेंद्र पाटील यांचे 40 चित्र त्यांनी केले आणि या 40 चित्रांमधून पूर्ण सावरकर चरित्र त्यांनी उलगडलं आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन माझ्या हस्ते करण्याचं मला सौभाग्य लाभलं. तर असे 3 कार्यक्रम पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये झाले. पुढचा जो कार्यक्रम होता तो डोंबिवलीमध्ये, यात सावरकर आत्मार्पण दिनानिमित्त प्रभात फेरीचे नियोजन करण्यात आले. यात देखील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मंगेशजी राजवाडे यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम संपन्न झाला. यात सावरकरांनी लिहिलेली सामूहिक जी आरती शिवरायांची ती सामूहिकरित्या इथे म्हटली गेली. नागपूरमध्ये अनुराधा मुंशी यांच्या नेतृत्वामध्ये छोट्या चिमुकल्यांकडून सावरकरांना मानवंदना देण्यात आली. त्याचप्रमाणे शील करंदीकर यांनी लिहिलेले सावरकर चरित्र हे नाट्यमय रूपात अभिवाचन करून सावरकरांना अभिवादन करण्यात आले.
अचलपूर या शहरात स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या कार्याचे उद्घाटन या निमित्ताने करण्यात आले. नव्याने अचलपूर या भागात संस्थेचे कार्य सुरू झाले आहे आणि आत्मार्पण दिनाच्या पूर्वसंध्येला शाखेचे उद्घाटन करून सावरकरांचे लेख आणि कवितांचे वाचन करून अभिवाचन करण्यात आले. हा कार्यक्रम आणि जे अचलपूरचं आपलं कार्य आहे ते गंधार कुलकर्णी यांच्या नेतृत्वात होणार आहे. सोलापूरमध्ये प्रच्छेद बागेवाडीकर आणि स्वप्नील भावार्थी यांच्या नेतृत्वामध्ये तसेच फुलोरा बाल संस्कार वर्ग या संस्थेबरोबर आपण एक 2-3 वेगवेगळ्या दिवसांचे औचित्य साधून छानपैकी सोलापुरात कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये मराठी भाषा दिवस आणि चंद्रशेखर आझाद यांची जयंतीनिमित्त लहान मुलांना माहिती देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. यात बऱ्याच लहान मुलांनी सहभाग घेतला होता. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि चंद्रशेखर आझाद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मराठी भाषा दिन विशेष ची माहिती देण्यात आली. सावरकरांनी जी मराठी भाषेची चळवळ हाती घेतली होती त्याची माहिती देण्यात आली आणि त्याचप्रमाणे भाषा शुद्धीकरण वगैरे असे बरेच काही काही सावरकरांचे जे विचार आहेत ते पोहोचण्याचा सुंदरसा प्रयत्न यात सोलापुरात बागेवाडीकर आणि भावार्थी या दोघांनी केलेला आहे. चिपळूण येथे सईद आमले यांच्या नेतृत्वात अनोखा उपक्रम करण्यात आला. सावरकर पूजन आणि 2 महाविद्यालयांमध्ये सावरकर चरित्र म्हणजे शील करंदीकरांनी लिहिलेलं सावरकर चरित्र आहे आणि तसंच डॉक्टर शुभाताई साठे यांनी लिहिलेलं त्या तिघी ही पुस्तके शाळेमध्ये भेट देण्यात आली आणि या निमित्ताने स्वातंत्र्यवीर सावरकर घरोघरी पोहोचून त्यांना अभिवादन करण्यात आले. ठाण्यामध्ये देखील वाचनकट्टा माध्यमातून स्वातंत्र्यवीरांची भाषणे, युद्ध सज्ज व्हा सैनिक व्हा क्रांतिघोष या पुस्तकाचे अभिवाचन करण्यात आले. यामध्ये ठाण्याचे स्वप्नीलजी केळकर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम करण्यात आला. कोल्हापुरात पराग जोशी आणि श्वेता कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये आत्मार्पण दिनानिमित्त सावरकरांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. काही सदस्यांनी सर्वांसमोर सावरकरांचे विचार मांडले. संस्थेने प्रकाशित केलेली दिनदर्शिका उपस्थितांना भेट स्वरूपात देण्यात आली. अशा प्रकारे कोल्हापुरात देखील या दिवसानिमित्त छानसा प्रयत्न करण्यात आला आहे सावरकर घरोघरी पोहोचावेत म्हणून. सांगली मिरज येथे देखील मिरज येथे जो सावरकरांचं जे स्मारक आहे तिथे सांगली आणि मिरज शहरातर्फे सामूहिकरित्या सावरकरांना अभिवादन करण्यात आले. सार्थक गोसावी जे सांगली शहराध्यक्ष आणि लक्ष्मण हुलवान जे मिरज शहर प्रमुख आहेत हे देखील उपस्थित होते. त्याचप्रमाणे सुशांत पुजारी, सुशांत कुलकर्णी, शुभम पत्की, अभिषेक गद्रे, अथर्व जोशी, सार्थक गोसावी या सदस्य देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लवकरच आपलं नांदेड शहरात देखील संस्थेचं कार्य सुरू होत आहे. ॲडव्होकेट श्रीराम जोशी यांची नुकतीच नियुक्ती केलेली आहे नांदेड शहरामध्ये. तर या त्यांच्या नेतृत्वात लवकरच नांदेड शहरात देखील आपणाला आपले संस्थेचे कार्य सुरू होताना दिसेल. तर 5व्या वर्षात अजून काही बऱ्याच योजना आहेत, बरेच उपक्रम आहेत. आपण लवकरच मी वेळोवेळी सांगेन. आणि आपले जे महाराष्ट्रातलं 13 जिल्ह्यातलं काम सुरू आहे ते अगदी अजून मोठ्या प्रमाणात करण्याचा या 5व्या वर्षात प्रयत्न असेल. आणि सावरकर आत्मार्पण दिनानिमित्त जे 12 ठिकाणी आपल्या संस्थेचं कार्य झालं आहे महाराष्ट्रात, ही आपली ताकद आहे दिसलेली. महाराष्ट्रात आपली संस्था ही प्रत्येक ठिकाणी पोहोचलेली आपल्याला या माध्यमातून दिसते. अशीच पोचत जाईल, अशीच वाढत जाईल. आपले सहकार्य असेच राहो. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.